ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात भाग दुसरा या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे चौऱ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचा भाग नववा. सुषमाताई म्हणतात, स्वामी स्वरूपानंद एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये निजधामी गेल्यानंतर पुढच्या दोन तीन वर्षात स्वरूपानंदांची अनुगृहीत अशी बरीच मंडळी स्वामी माधवनाथांना भेटायला येत. या भेटी बहुधा दुकानातच होत असत. त्यावेळी मीही दुकानात जात असल्यामुळे त्या मंडळींचे जे संवाद चालत ते मलाही ऐकायला मिळत. त्यात अनेक विषयांवर चर्चा चालत असे. स्वामी स्वरूपानंदांच्या आठवणी, त्यांचं गुणवर्णन, त्यांनी केलेला उपदेश, त्याचबरोबर यापुढे स्वामींचं कार्य कसं चालावं, पावसला जे उत्सव चालतात त्याचं स्वरूप, तिथं समाधीच्या दर्शनाला येणारी मंडळी, त्यांची व्यवस्था, यापुढे गुरुपौर्णिमेचे उत्सव कसे कुठे व्हावेत, गुरुपूजन कुणाचं व्हावं, याआधी पूर्वसुरींची परंपरा काय होती, नाथ संप्रदायाचे नवे उत्तराधिकारी यांचे आणि स्वरूपानंदांचे अनुगृहीत हजारो शिष्य यांचे परस्पर संबंध कसे असावे, असे अनेक विषय चर्चेमध्ये येत. स्वामी स्वरूपानंदांना नेमकं काय अभिप्रेत होतं, त्याचं ग्रहण इतरांना झालं किंवा नाही, यापुढे पावसला कोण अधिकारी व्यक्ती मार्गदर्शनासाठी येऊ शकेल, कोण कायम तिथं वास्तव्य करेल का अधूनमधून येईल, तिथल्या समाधीस्थानाची व्यवस्था, सर्वच गोष्टी बोलण्याच्या ओघात समोर येत. उलटसुलट विचार मांडले जात. दोन तीन वर्षांनंतर असं लक्षात आलं की स्वामी माधवनाथांचे विचार, कार्यपद्धती आणि इतरांची कार्यपद्धती यात काही मूलभूत मतभिन्नता संभवते. तेव्हा मात्र स्वामी माधवनाथांनी निर्णय घेतला की स्वामी स्वरूपानंदांनी त्यांना वैयक्तिक भेटीत सांगितल्याप्रमाणे पुण्यात राहूनच माधवनाथांनी परमार्थ प्रचार प्रसाराचं कार्य आपल्या विचाराला अनुसरून स्वतंत्रपणे करावं. वेळ मिळेल त्याप्रमाणे एकटेच अगर आपल्या अनुगृहीत मंडळींना घेऊन पावसला जावं. शक्य झाल्यास तिथं साधक मेळावा दोन तीन दिवसांचा घ्यावा. ज्यांना शक्य असेल त्यांनी मेळाव्यास उपस्थित राहावं. पुढील साधनेसाठी मार्गदर्शन हवं असेल त्यांनी पुण्यातील माधवनाथांच्या कार्यक्रमात, प्रवचनात सहभागी व्हावं.
हेच धोरण माधवनाथांनी पुढे चालू ठेवलं. मला मात्र त्या सर्व चर्चा ऐकता आल्या, मी त्या टिपून ठेवल्या. काही वेळा अशा चर्चेनंतर माधवनाथ आपली स्पष्ट मतं पुन्हा खाजगीरित्या प्रकट करीत, त्याचीही नोंद मी ठेवत गेले. त्यामुळे माधवनाथांना कार्य नेमकं कोणत्या पद्धतीनं चालू राहावं असं अपेक्षित होतं तो बारकावा मी जाणून घेतला, लिहून ठेवला. त्याचा उपयोग मला माधवनाथांच्या पश्चात काही कार्य चालू ठेवण्याच्या दृष्टीनं होत राहिला आणि माधवनाथांना हेच अभिप्रेत होतं असं ठामपणे सांगता आलं. नवरात्रीचे दिवस, रात्री स्वप्नात देवीचं दर्शन झालं. यावेळी देवी सामान्य स्त्रीसारखी हालती बोलती होती. तिच्या वेशभूषेवरून, मुकुटावरून ती देवी असावी असं वाटलं. देवीचं माझं काहीतरी संभाषण झालं, पण काय झालं ते स्मरत नाहीये. माझ्या दवाखान्यात सरस्वतीची प्रतिमा आहे, तीच चालू बोलू लागावी तसं वाटलं. तिच्या अंगावर साधं वस्त्र होतं, अलंकार, झगमगाट काही नव्हता. एकोणीसशे सदुसष्ट अडुसष्टच्या सुमारास स्वप्नात दिसलेली देवी मूर्तीच्या स्वरूपात होती. चांदी अळली आणि त्याची मूर्ती बनवली म्हणजे ती कशी दिसते तशी ती होती. अचेतन पण खूप प्रकाशमय. स्वयंपाकघरात मागच्या उघड्या दारातून यावी असं दिसलं. दोन्ही वेळा मला नमस्कार करण्याचं भान राहिलंच नाही. पण यावेळच्या दर्शनानं मी आश्चर्यचकित झाले नाही, मी तिच्याकडे पाहत राहिले. स्वामी म्हणतात, परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंदांनी देह ठेवला त्याला आज तीन महिने पूर्ण होतील. स्वामीजी देहानं गेले तरी ते चैतन्य रूपानं आपल्या सर्वांच्या हृदयात घर करून राहिले आहेत आणि आपल्याला सतत मार्गदर्शन करीत आहेत. काय करावं, काय करू नये, काय बोलावं, काय बोलू नये, प्रत्येक वेळी त्यांना अंतरात विचारा, ते सांगत जातात. तोच कौल नेहमी आपण घ्यावा, म्हणजे आपला काही आग्रह राहत नाही. सुषमाताई म्हणतात, एक चिंतन आहे त्यांचं हे, छोट्याशा नदीचा छोटासा प्रवाह धावतो आहे सागराच्या दिशेनं. तिला सागराला भेटायचंय, त्याच्यात मिसळून जायचंय. एक क्षणही वाया न दवडता सर्व बळ एकवटून ती धावतीये. वाटेत येणारे खाचखळगे, डोंगर, कपाऱ्या ओलांडून ती धावतीये. कधी कधी ती दमते, थकते, तिच्यानं आता एकही पाऊल उचलवत नाही. पण सागराकडे जाण्याची ओढ मुळीच कमी होत नाही. तिला वाटतं, जर आपलं जीवन वाटेतच संपलं, आपण इथंच चुकून गेलो तर?
सागराची भेट होणार नाही. सागरात करावयाचं आत्मसमर्पण जीवनाची कृतार्थता कशी साधणार? मधूनच तिला वाटतं, आपली ही सागराला मिळण्याची तीव्र ओढ पाहून सागरानं का नाही आपली मर्यादा काही काळ तरी सोडून आपले बाहू लांबवर पसरून आपल्याला जवळ घेऊ, स्वतःच सामावून टाकू? पण सागर तसं कधी करणार नाही. तो आपली मर्यादा सोडणार नाही. म्हणूनच तर तो सागर, तो आपल्याच जागी शांत राहून आपल्याला खुणावत राहील, आपल्याला आकर्षून घेत राहील. बिचारी नदी पुन्हा मोठ्या उभारीनं धावू लागते. सागराला मिळाल्या वाचून ती कधीही शांत होणार नाही. ज्या क्षणाला ती सागराशी मिळून जाईल, एकरूप होईल, त्याच क्षणी तिचं स्वतंत्र अस्तित्व संपेल. ती सागरमय होऊन जाईल. तिचं जीवन सार्थकी लागेल. तो इवलासा प्रवाह पुन्हा धावू लागतो. अजून सागर तिच्या दृष्टिक्षेपात नाही, कुठवर धावायचं तिला माहीत नाही, तरी पण ती धावते आहे. कारण सागराला भेटण्याची ओढच विलक्षण आहे. एक एक क्षण सागराच्या दिशेनं ती झेपावतीये. अनंत जन्मींची परिपूर्णता केव्हा होणार हा एकच विचार, चिंता तिच्या मनात घर करून आहे. या वाचनाबरोबरच एकोणीसशे चौऱ्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण एकोणीसशे पंच्याहत्तर या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.